पानसट नवरदेव. त्याला कळण जेव्हा पब्लिक माझ्यासाठी शिट्ट्या मारते ना. याला लावा ना काहीतरी कामाला. नुसतं सांगतोय मी गोरा झालोय, तुम्ही काळे झाले, तुम्ही कॅमेऱ्यात चांगले नाही दिसत. याला देख नाही का काळा वाढलेला.
हिने जे कॅरेक्टर केले ना, असं डीजे बिजे नाचून फुल एकदम असं रॉकस्टार वाटते त्याच्यामध्ये. गॉगल दबंग, ऑलरेडी ती आहेच दबंग, म्हणजे मुलाला लाजवेल अशी कॅरेक्टर आहे तिचं रिअल आयुष्यामध्ये.
ऐक ना, त्यापेक्षा देख ना तर माझा बॉयफ्रेंड आहे, तू शेंबड्याचा अवतार बघ ना. मग मी तुला सांगितलं, माझ्या नादी लागलं ना एक एक मिनिटाला तुझे पचकाय. मेंदू दिले त्याचं आणि त्यात होल पडलं एवढं मोठं आहे, आता हात जाय ना त्यावर. हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. तुम्ही म्हणता तुझा अवतार का असा झालाय, कारण खूप छान हवा लागते बाहेर. आम्ही ऑटोमध्ये चाललोय आणि आम्ही चाललोय माझा जो येता नवीन सिनेमा आहे त्याचे बरेच व्लॉग तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहिले. तर आज त्याचं फोटोशूट आहे, तर आम्ही फोटोशूटसाठी निघालोय. तर आम्हाला थोडं लेट झालं because dance class होता आणि माझी फ्रेंड सुप्रिया, तिला पण घेते आता मी सोबत. तर आम्ही चाललोय. रोहित भाऊ आलाय ऑटो घेऊन. रोहित भाऊनी नवीन ऑटो घेतले तर फिरायला जास्त मजा वाटते. <laughs> हा चालवते दादा ऑटो. तर आम्ही निघालोय आता आणि बघूयात आपण कसं होतंय फोटोशूट. सगळेच येणार आहेत ज्यांनी आमच्यासोबत मूवी मध्ये काम केलंय. चलो फिर देखते, कंटिन्यू राहा शेवटपर्यंत माझ्यासोबत असंच व्लॉग मध्ये आणि खूप सारे एन्जॉय करा.
हाय आयशू.
काय म्हण
अरे इथं टेन्शन जाते.
तो आता निघतोय, आम्ही चाललोय.
म्हणजे आमचा जो मूवी रिलीज होणार आहे कलवरी, त्याचा आज पोस्टर लॉन्चिंग आहे, पोस्टर लॉन्चिंगचा शूट आहे. सो धमाल करूयात. आपली आवडी, सॉरी, या तुझं नाव, कॅरेक्टरचं नाव काय त्याच्यात?
म्हणजे
मंजी. <laughs> मंजी आणि माझं काय, <laughs> सीमा वहिनी, दोघींचा कॅरेक्टर धमाल झालेला आहे आणि तुम्हाला ते नक्कीच आवडेल आणि तुम्ही आम्हाला नक्कीच लक्षात ठेवताल.
वहिनी, सीमा वहिनी.
Thank you guys.
हो हो हो. So आता निघालोय आम्ही. स्टे असं शेवटपर्यंत आमच्या व्लॉग मध्ये राहा. अर्ध्यातूनच व्लॉग मी सुरू केलाय कारण असं नव्हतं माझा व्लॉग चालू करणं. किरण दादा बोलला व्लॉग सुरू कर, त्याच्यामुळे मी व्लॉग सुरू केला. तर आता जातोय आम्ही एका किरण दादा पण आहे सोबत
गाईज, तो व्लॉग शेवटपर्यंत बघा.
आणि खूप सारी मजा येणार आहे.
ब्लॉग खूप इंटरेस्ट ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे गाईज, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. धन्यवाद.
आणि इकडे रिक्षा चालवतोय रोहित भाऊ. रोहित भाऊ आरशात बघा एकदा. हे बघ, हे बघ.
अरे हे का, ओके.
सो जातोय आता, भेटूयात. येस, सगळे आपले काय काय जे आपल्यासोबत भंडाऱ्यात जेवले होते ते सगळे भेटणार आहेत.
केसांची वाट लागली. हा, सगळे भेटणार, सगळ्यांना लक्ष द्या तुम्ही.
<laughs>
काय सांग की.
ती म्हणते तू भेटत.
बाटली कशी आहे दादा?
Hello sir.
कुठे?
नाही येत ऑटोमध्ये.
लांब
पावशेरच आहे माझी बहीण. तुमची पण पावशेरच आहे.
माझ्यासारखं कोणी होऊच शकत नाही.
चॅलेंज नको देऊ मला. मनावर घेऊन.
सर, आपल्या हिरोईनचा आज बर्थडे आहे आणि पार्टी आहे आज. पार्टी आहे.
चावी दे बरं, गाडी आणून.
ठीक आहे, आज सगळं कॅन्सल, डान्स क्लास सगळं बंद.
निघाला
राजेश्वरी मॅडम, Aishwarya मॅडम.
आणि हे आहेत आमचे डायरेक्टर. नाही, आता हा हिरो झालाय, माझा भाऊ आहे. तुम्ही या भावाला माझ्या ड्रायव्हर मध्ये पण बघा. उगाच पोरींच्या, ही माझी बहीण एवढी सुंदर असताना दुसऱ्या बाईंच्या हेच मला आवडत नाही फक्त. आणि हे हो, ह्याला पोरगी बघ, त्याला पोरगी भेटत नाही, पण यांनी कारभारीत मध्ये दोन बायांसंग लग्न केलं.
अरे, हे फक्त रील मध्ये, खरं काय?
काय सांगता येते, रिअल मध्ये झालं तर?
हे दे ना मग.
होय, रिअल मध्ये झालं तर.
म्हणजे काय, एकदम सजून धजून कलवरी तयार झालेली आहे.
लाज वाटते असे कपडे घातले मला.
सवय नाही ना.
दादा, माझी बहीणच नाही.
मला बघू बघू.
अकेलेला आता बोलले असते पुढं. ब्लॉग चालू आहे. तुला अकेला पण सांगितलं असतं.
राजेश्वरी रेडी आहे, तुझं उरकलं डायरेक्ट.
याला लावा ना काहीतरी कामाला. नुसतं सांगतोय मी गोरा झालोय, तुम्ही काळे झाले, तुम्ही कॅमेऱ्यात चांगले नाही दिसत. याला देख नाही का काळा वाढलेला?
हॅलो.
वाळविटावानी दिसतो, काळविटावानी.
मला काय लागणार?
काळे दिसतोस तू.
काळवीटच आहे.
मग कशाला दुसऱ्याला नाव ठेवतो रे?
काळवीटच आहे मी.
माझे एवढे केस वाढवले, शायनिंग करायला लागले. बघ की आता.
कभी कमेंट बॉक्स चेक कर लेना, तुम्हारे जैसी छोरी लाइन.
ऐक ना, तुझ्यापेक्षा ऐक ना, तुझ्यापेक्षा देख ना तर माझा बॉयफ्रेंड आहे, तू कॅमेऱ्याचा अवतार बघ. काय बोलू आता? अंकुचे केस कट करणार आहे आणि एवढे म्हणजे एक वेणी इकडे, एक वेणी इकडे होऊन जाईल. आणि आज आपल्याला पार्टी आहे आज.
ताई, तुझे केस दे तिला थोडे.
दादा, आज बर्थडे आहे, पार्टी आहे.
अरे वा.
आणि आपल्याला पार्टीला माहिती कुठे जायचंय?
हा.
भंडाऱ्यात जायचं जेवण. आठवलं ना? गावाकडचा भंडारा आठवलं ना?
भंडारा आहे, बाय.
बर्थडेची पार्टी आज, जाऊ नका कुणी. आज राजेश्वरी भंडाऱ्यात नेणार आहे.
भंडारा.
मी राजेश्वरी आहे.
नाही नाही, ही राजेश्वरी नाहीये. ही कोण आहे माहितीये ना?
राजेश्वरी.
शालू येते शालू. शालूचा बर्थडे नाही नाही नाही, राजेश्वरीच आहे. शालूचा बर्थडे आज नसतो, आज राजेश्वरीचा बर्थडे. वहिनी बघितलं का चेंज?
राजू
आता तीच म्हटली. राहुलला नाही नेणार पण आम्ही, तो मागे लागलाय पण नाही नेणार.
साठी काही पण.
तुझ्यासारखं नाही, आम्ही हेंद्रेवानी व्हिडिओ बनवत नाही काही पण, चांगलेच बनवतो, रियालिटी दाखवतो, रियालिटी.
परत
काय सांगते राहुल, तुम्ही नादीच लागू नको.
राईट रोल दिला बघ आपल्याला बहीण भावाचा.
हा, मग मी तुझं सांगितलं, माझ्या नादी लागलं नाही, एक एक मिनिटाला ते पचकाय. ह्यो काय म्हणतोय दादा, मला ह्याला सांगा जरा तुमच्या भाषेत. मग मी म्हणलं काय, मग त्याला लई चिडी.
असली तपली की नाही?
तपत नाही.
तुला फोटो काढायचा.
आता इथून जाता जाता मेंटलला नेणार आहे थोडं चेकअप.
माझं इकडलं आहे, तुझं इकडलं.
याचा चेकअप बाकी आहे थोडस, त्याच्या दिल मध्ये होल पडले, मेंदू दिले त्याचं आणि त्यात होल पडले, एवढं मोठं आहे, आता हात जाय ना. राम भाऊला माहिती.
हा ब्लॉग नक्की एडिट करून टाक, कलर जरा चेंज.
याच्यापेक्षा तर
फक्त कट कर, मग तुला सांगतो मध्ये पॉईंट.
अरे काय वाढलेल्या माणसं, याला सांग यार राम भाऊ, तू येड नीट राहा, काय नीट राहा.
रे. हा, तुला दिवाळीला कपडे घेऊन नीट राहा.
मला नको कपडे.
जागा घेऊन मग.
चष्मा नाही वापरलेला.
तुलाच घेऊ, अख्ख्या लग्नात तुला कपडे नाहीत अख्ख्या घरात बनेलवर हा, पानसट नवर देव नको मला.
एकटाच तसा ठेवलाय का?
केस नीट केले.
पानसट नवर देव. हे बघा साहेब, याला तुमच्या भाषेत सांगा, नाही तर भांडण.
इस कोणता पॉईंट?
काय गाणं केलंय, काय ती
एनर्जी आवडलं का?
नाही, गाणं आवडलं, 100% आवडलं.
मस्त पाहिलं मी आलो होतो इकडं.
आपण रील करू त्याच्यावर.
छान वाटलं, छान वाटलं.
नक्कीच, म्हणजे व्हायरल होईल ना मी असल्यास काय.
ऐक ना, मला कोणाची गरज नाही, माझ्या एकटीवर गाणं पळाले फक्त.
माहिती ना.
आमची जोडी फेमस आहे आणि त्याच्यावरच व्हायरल झाले गाणं. ट्रेंडिंगला आहे, 3 दिवस होता ऑडिओ इंस्टाग्रामला ट्रेंडिंगला आणलं.
नाही, छान वाटलं.
कसं म्हणतोय पण बघा ना, मी म्हणलं गाणं केलं.
एक आली तर चांगली गोष्ट.
ऐका ना, ऐका ना, सांगायची गरज नाही मग गाणं करायला. आतापर्यंत केलं असतं, गाण्याला 2 आठवडे झाले. सुंदर मेकअप चाललाय आता.
बोलो तू झकास.
असं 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 असं.
वेणीच करायची आपण.
हा.
असं हे करते, ट्विस्ट करते.
कशी दिसतीये मी? हा तरी फोटोशूट आहे, मध्ये खूप सुंदर दिसते. मला सुंदर हिनेच केले आता.
आप्पा चाललं बरं का?
एक मिनिट.
दोन तुकडेच झाले.
म्हणून तुम्ही किती गोरे झाले तरी मी तुमचे रिअल फेस दाखवणार माणूस. अंकिता ताईचं तर रिअल फेस आहे.
हे बघ ना माझा अजून दाखव ना झूम करून.
हे रिअल फेस आहे. हिला अजून दोन फिल्टर टाकावं लागतील त्यावेळेस.
एक्सक्यूज मी,
<laughs>
अशी छान दिसते मी. मला कळण जेव्हा पब्लिक माझ्यासाठी शिट्ट्या मारते ना. काय याचे बी येणारे बघणार आहेत ना माझे फॅन आहेत जुने.
हा.
काय याला बघणार येणारे माझ्यासाठी शिट्ट्या मारतील, मारतील का नाही ताई? अंकू मारतील का नाही?
मारणार मारणार.
काय ह्याच्या एकट्याच पब्लिक येणार आहे का तिकडं?
ए अंकिता ताई, एकदा बघ ना इकडं.
म्हणजे आमच्या फॅन फॉलोईंग काय झोपलेले का तुम्ही यायला सगळे?
बघितलं का? मी घेतलंय मी अंकिता ताईला विदाऊट मेकअप सगळ्यांना दिसणार अंकिता ताई.
आणि तुझ्या नावच्या शिट्ट्या वाजव्या.
Excuse me.
मीच हिरो आहे त्याच्यामध्ये.
पण विदाऊट
आमचे कॉस्ट्युमवाले आलेले नाही, त्याच्यामुळे आम्हाला कॉस्ट्युमचे काम करावं लागतात.
वहिनी माझे केस वाढले बरं का. ताई माझे केस वाढले,
भेटले का तुझे केस?
गाईज, फायनली ताईला केस भेटले.
कापले होते रात्री चुकून झोपत ताईने नेले होते.
भेटले का?
गाईज, फायनली ताईला केस भेटले, बघू शकता.
अरे वा, फेटा भेटला का?
तू एवढा घाबरून का गेला?
नाही, त्यांनी फेटा आणलाय ना त्यांनी.
ऐक ना,
हे दादांना दे.
कोणाला द्यायच्यात?
वहिनी पण मला हे एंड पर्यंत लागेल.
ताई जाऊ दे, ताई करते.
वहिनी मी भुंडी आहे, मला एवढं लागेल एंड पर्यंत. भुंडीला केसच नाही. हो ना?
भावना करू दे.
अख्ख्या सेट वरती माझ्यामुळे सगळ्यात जास्त हसणारी पोरगी इथे आणि सगळ्यांना जाऊन म्हणते ऐश्वर्या एवढी परेशान करते, बापरे.
हे दादा आहे.
मी सूरजला पण सांगितलं होतं, म्हणा मरशील असं असं.
मला बोलला तो. ही वाली
बरं चला, झालंय माझं, मी निघतो.
वहिनी प्लीज जरा राहुलला सांगा झालं असेल तर मी घेईन.
आईंचं बनता का? हो.
राहुल माझा भाऊ आहे.
सासूबाई, बाप रे बाप.
गेला गेला गेला.
एवढं प्रेम.
खूप प्रेम आहे आमच्या दोघांमध्ये. तर पार अख्ख्या लग्नात कळून येईल तुम्हाला, अख्ख्या पिक्चर मध्ये कळून येईल आमच्या दोघांचं प्रेम. आमच्या दोघांमुळे लय बहीण भावांचं प्रेम वाढेल.
सासूबाईलाच बघत लागले.
तो आंघोळीचा सीन बघ, लय भारी झाला.
हा मूवी मध्ये जेवढे पण सीन आहेत ना आमच्या दोघांचे सगळे तगडे आहेत.
ताई, ए आयशू, मुलं म्हंटल मुलींना बघायचं सोडून सासूबाईलाच बघत बसतील.
अहो बाई सासू यंग सासू आहे अख्ख्या पिक्चर मध्ये.
यू सासू.
ए, गप्प बसा रे, माझ्या भावना वेळ.
तुला लाज वाटते का यार तू?
काय झालं?
माझ्या भावना कसं काय म्हणतो? ती सासू आहे ना तुझी.
माझ्या भावांना काय म्हणू नका म्हणून आयुष्य त्यांचा काय म्हणून.
अच्छा तुझ्या भावना तेच म्हणलं, सासू एवढी सुंदर भेटली, तू पोरीकडे लक्ष नाही दिलं.
ते सासू सून सगळेच पिक्चर मध्ये सगळेच भारी आहेत.
तू पोरगी सोडून डायरेक्ट पोरगीची बहीण घेऊन पळून गेला, तुला काय वाटलं पाहिजे?
बरं, कोण आहे का सासूबाई आहेत म्हणे या.
यांच्यावर का? आमच्या नाही, आमच्या आई आहे, मावशी आहे, माई चुलती.
एक रील होती बघ काल परवा व्हायरल, मला ते पोरगी आवडली.
हा लग्नामध्ये.
ती काय म्हणते, अरे मम्मी आहे माझी.
हा माहिती आहे.
माझं गण्यात बाई आई आई करून बेजार झाला.
हा धर धर ताई.
गण्या, असं नको बघू मला.
दादा मी रेडी आहे. I always ready. मी शूज घातलाय, शूज आणतो. कसे दिसते दोन दोन कलर या तुम्ही.
पण आज पार्टी नाही दिली तर मी काहीच नाही बघत. पार्टी आज चालू. आज मंडे आहे, मंडेची पार्टी.
मंडे हा. दर मंडेला पार्टी असते ना आपल्या ती पार्टी.
दर मंडेला पार्टी असते.
आता आज तिचीच आहे.
नाही, आज आज तिची पार्टी आहे, पण मंडे नाही, मंडे नाही, आपण तिकडे मँगलोर जाऊ.
हॉटेल दुसरं घ्या फक्त.
ऐक ना, मँगलोर बिल नाही भरायचं.
फक्त पुढे हे होतं, तसं नाही चालत.
सुख सगळे अपयशाला यशामध्ये बदलणारं विटॅमिन सक्सेस.
That's it, तसं Ready, go.
निराशेला आशेत बदलणारं.
Good. 2 3 go. Ready?
ते
नाही नाही, सेम चेंज. पण असेच ठेव एक्सप्रेशन, हे छान जातं.
गणेश काकू.
थोडं I expression आणखी काही हातात वगैरे वापर करू शकतो.
हा म्हणा.
नाही नाही, चालेल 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 चालेल. गुड. नेक्स्ट. अक्षर तसं नाही, लग्नामध्ये प्रॉपर पोज मध्ये असतो आपण.
हा, पण मी अख्ख्या लग्नामध्ये मी असंच येण्यासारखं
Ready?
हा, मी कॅरेक्टर मध्ये.
Okay, hold. 1 2 3 go. नाही, हात ओपन नाही करायचं, फक्त असंच. हा, आणि चेहरा कव्हर नाही झाला पाहिजे.
जिकडे अक्षता टाकते सीधा जिकडे टाकते ना तिकडे.
हा, ओके, चेंज. एखादी बॅक प्रोफाईल वगैरे घेतली तरी चालेल. हा, 1 2 3 गो.
काय रे,
बोलो काय करते आता? म्हणजे आता आपलं आज पोस्टर शूट आहे आमच्या कलवरी सिनेमाचं आणि
मोठ्याने बोल ना जरा.
आमचे ब्रदर सिनेमामधले माझी ताई, म्हणजे खूप छान ब्रदर सिस्टरचं आमचं जे नातं आहे ते तुम्हाला येणार आहे आमच्या कलवरी सिनेमामधून दिस
ब्रदर. का रे बुटारण्या, मग कसं उगाच चिडीला आणतोय.
लय चिडीला आणते.
ह्यो माझा रवी भाऊ बेंडकुळे उगाच नाही खोड काढतोय. हा, लय लय हांडका आहे तो.
असा काळा कप आहे, लयच बेकार दिसतंय, लयच बेकार दिसतंय ते.
मला काळ काय म्हणतोय नुसता. ह्यो नाही, माय मामा आहे.
आणि हा, हे मामाच्या कॅरेक्टर मध्ये आहे जे दोन गणेश गणेश अतिशय अश्लील भाषा त्यांनी सिनेमामध्ये यूज केलेली आहे आणि ते अतिशय
नाही रे, वय नाही, गणेश भाऊ आहे ना त्यो. काय काय म्हणला, काय म्हणला?
हा आमचा बायको.
अश्लील भाषा.
दादा, तुमचे काढले फोटो?
कशाचे नाही ना, ते माझं घेत मला गंध लावल्याशिवाय नाही म्हणतो.
सोलो काढले का? 2 मिनिट.
तर हा मुद्द्यावर येऊ आपण. तर हिने जे कॅरेक्टर केले ना असं डीजे बीजे असून फुल एकदम असं रॉकस्टार वाटते त्याच्यामध्ये, गॉगल दबंग, ऑलरेडी ती आहेच दबंग, म्हणजे मुलाला लाजवेल अशी कॅरेक्टर आहे तिचं रिअल आयुष्यामध्ये. ते जितकी ती लाजत नाही त्याच्यापेक्षा डबल चौबल मी लाजतो म्हणजे रिअल आयुष्यामध्ये.
आणि असे ड्रेस घातले मी जिल्हे लागते.
हा, असं असे ड्रेस घातल्यावर मध्ये ते मुलीच्या कॅरेक्टर मध्ये येते, नाहीतर ते बॉय लय डेंजर आहे, ती डॉन आहे, डॉन डॉनच म्हणतो मी तिला. तर आमच्या सरांकडे फिरवा जे ही स्टोरी घडली, इथं बसले ते सगळे हे ह्यांच्यामुळे बसलेले, ह्यांनी लिहिलेलं आहे सगळी गोष्ट.
हो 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 ना. आमच्या
लवकरच मोठ्या प्लॅटफॉर्मला आपला मूवी जाईल.
बसून बसून सुजित बसून बसून मस्त.
आणि हे आमचे प्रोड्युसर साहेब आहेत, ज्यांच्यामुळं आज इथपर्यंत सिनेमा आपला आलेला आहे आणि लवकरच मोठ्या लेवलला.
जे लेकरू खूप छान आहे. कसं 14 तारखेला गाणं येते
क्या बोले?
हो हो, गाणं खूप छान केलंय, एकदम डान्सरला पण लाजवेल
आणि एकदम मस्त गाणं आहे.
सुनो ना, गाण्या बोलो.
अशी, मोठ्या मोठ्या डान्सरला, मोठ्या मोठ्या डान्सरला बॉलिवूडच्या लाजवेल.
डान्सरला लाजवील म्हणजे डान्सरच आहे. आणि आणि एनर्जेटिक
गाण्या बोलो, गाण्या.
खूप खूप तुझ्याकडे बघून खूप असं शिकावं
एनर्जी काय असते म्हणतात ना,
गण्या.
वाटतं.
एनर्जी काय असते म्हणतात ते गाण्यात पाहिजे.
Yes yes yes.
म्हणजे आवडले गाणं.
आणि हा, तर आम्ही 5 वर्षानंतर आज रिअल मध्ये भेटलो होतो. आम्ही फेसबुक फ्रेंड होतो, आम्हाला माहिती पण नाही आम्ही इथे येणार आहेत म्हणून. तर हे अशी सगळी हा ब्लॉगिंग करतो इथं. अशी गंमत आहे की ह्या सगळ्यांची.
जाऊ दे रोहन दादा, जास्त मनावर नको घेऊ सुजित भाऊचं बोलणं.
तो असाच आहे.
अरे यार, मला परत बोलता की सुप्रिया लेट उरकते म्हणून. सुप्रियाला रेडी करा ना.
चला चला चला, घ्या तुम्ही.
म्हणूनच बॅक झालं ना ते. लगेच मी कमेंट अशा आतल्या घेऊन टाकली, बाहेर काढलीच नाही. तुझं लक्ष नव्हतं ना त्यामध्ये.
त्यांना माहिती आहे, त्यांचा भाव काय नाही.
ए आकांक्षा, आतून AD 300 दे बेटा, AD 300.
Smile द्या. आवाज थोडे व्हिडिओ काढते, सॉरी.
असे नको आज फुटलेल्या भोपळ्यावानी.
बोला.
बोलायचं नाही.
कॅन्डिड पोजेस जे जे तिथे आहेत फिल्म मध्ये तेच एक्सप्रेशन.
हा, उंदीर मामा आलाय माझा.
प्रदीप सर.
नाही नाही.
ते रुसल परत.
माझा उंदीर मामा आहे.
रुसलेल्यांना काय परत रुसवायचंय?
क्वालिटी एक नंबर होता.
सेम तसंच हवंय.
हो, आता तू आहेस खट्याळ.
कॅरेक्टर तसं.
कसं आहे तर काय करणार? तुला व्हेरिएशन करायचं असेल तर ड्रेसच्या अकॉर्डिंग करू शकतेस, काय प्रॉब्लेम. हो हो, काय झालं? Ready ma'am? Good. Yes. या. हो.
इथून पुढे मी लव कॅरेक्टर करणार.
तुला बरोबर आहे.
ए मामा, मी इथे वेटिंग आहे काय?
दरवाजा, दरवाजा, दरवाजा नाही तर उद्या यांना खाली करायला लागेल. दरवाजा लावा.
मध्ये आलं ते.
हा, एकच.
असं नको ना सुजित भाऊ, असं का करतो?
वाजा.
बार बार दिल ये
आमची हिरोईन विदाउट डाएट वाली आहे, चल केक खाली.
एक व्हिडिओ काढ रे भाऊ, भाई पुढे काढा.
लगाव ना, लगाव ना.
पडलं.
हे काय राज?
ये.
माझा.